हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, Thane Mahanagarpaalika Thane गट क आणि गट ड मधील रिक्त पदे सरळ सेवा प्रवेशाने भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि भरपूर पदासाठी ही जाहिरात आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. तर ही एक आनंदाची बातमी आहे सर्वांसाठी. तर आपण सविस्तर जाहिरात बघूया आणि कोणकोणते पदं आहेत आणि किती किती आहेत आणि त्यासाठी वेतन श्रेणी किती आहे हे सर्व आपण डिटेल्समध्ये पाहूयात. तर तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी बनवेल, जेणेकरून मलासुद्धा सबस्क्राईब केल्यानंतर मला मोटिवेशन मिळेल तुमच्याकडून. तर चला आपण कोणताही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, Thane महानगरपालिका स्थापनेअंतर्गत गट क आणि गट ड मधील रिक्त पदे सरळ सेवा प्रवेशाने भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. प्रस्तुत जाहिरातीमध्ये पदे ही प्रशासकीय सेवा, लेखा, तांत्रिक सेवा, अग्निशामक सेवा, शिक्षण सेवा, सार्वजनिक सेवा, वैद्यकीय सेवा, निमवैद्यकीय सेवा इत्यादी सर्व सेवामधील भरती प्रक्रियेत तुलनात्मक स्पर्धा होण्यासाठी पुरेसे उमेदवार असणे आवश्यक आहे. त्यामुळे सदर निवेदनाद्वारे करण्यात येते. जाहिरातीनुसार गट क आणि गट ड मधील 1773 पदाकरिता, हे बघा 1773 पद आहेत, 1773, हे बघा इथं हायलाईट केले मी. एकूण 1773 पदाकरिता अर्ज करण्यासाठी कालावधी दिनांक 12 ऑगस्ट 25 ते 2 सप्टेंबर 2025पर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. म्हणजे 2 सप्टेंबरपर्यंत तुम्हाला अर्ज करण्यासाठी मुदत दिलेली आहे. आणि जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे शैक्षणिक अर्हता व इतर बाबींची पूर्तता करणाऱ्या पात्र व इच्छुक उमेदवारांना Thane महानगरपालिकेच्या ही जी साईट दिली आहे इथे, ह्या साईटवर तुम्ही जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. आणि तर आपण कोणकोणते पदे दिलेले आहेत आपण त्यावर सविस्तर बघूया. आणि प्लीज मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, प्रशासकीय सेवा गट क पद आहे सहाय्यक परवाना निरीक्षक. आणि इथं सेवा संवर्ग दिलेला आहे, इथं पदनाम दिलेले आहेत, इथं वेतन श्रेणी दिलेली आहे, स्तर दिलेला आहे आणि एकूण पदे किती आहेत ते दिलेले आहे. तर प्रशासकीय सेवा गट क सहाय्यक परवाना निरीक्षक हा वेतन स्तर त्याचा S10 आहे, 29,200 ते 92,300पर्यंत, म्हणजे खूप चांगलं वेतन आहे. तर एकूण पदे आहेत विद्यार्थी मित्रांनो याच्यामध्ये 2. तसेच आता हे प्रशासकीय सेवा गट क मध्ये लिपिक तथा टंकलेखकसाठी ह्या वेतन स्तर S6 आहे याच्यामध्ये. तर 19,900 ते 63,200 याची वेतन आहे आणि पदं आहेत एकूण 53. तसेच लिपिक लेखा हे सुद्धा S6 वेतन स्तर आहे याचा आणि याची जी वेतन श्रेणीसुद्धा 19,200, 19,900 ते 63,200 आहे आणि पदं आहेत 32.
तसेच आता अभियंता, कनिष्ठ अभियंता नागरी याची S15साठी हे वेतन स्तर आहे. त्याची जे वेतन श्रेणी आहे 41,800 ते 1,32,300. टोटल पदं आहेत 24. तसेच कनिष्ठ अभियंता आता यांत्रिकी आणि ऑटो S15चीच आहे हे पोस्टसुद्धा आणि 41,800 हे सेम पद आहे आणि हे 16 पद आहे याच्यासाठी. वेतनश्रेणी या दोन 15 या S15साठी वेतनश्रेणी सेम आहे या तीन पदासाठी. आणि आता हे कनिष्ठ अभियंता इथं नागरिक, कनिष्ठ अभियंता इथं यांत्रिकी आणि कनिष्ठ अभियंता विद्युत. तर यांत्रिकीसाठी आहेत 16 पदे आणि कनिष्ठ अभियंता विद्युतसाठी आहेत 4 पदे आणि कनिष्ठ अभियंता 2. आता हे S14मध्ये येते 38,600 ते 1,22,800 आणि याचे टोटल पद आहेत 63. तसेच प्रदूषण निरीक्षक S10 वेतन श्रेणी आहे याची 29,200 ते 92,300 आणि पद 1 आहे याचं. सहाय्यक अग्निशामक केंद्र अधिकारी हे S10 याचं वेतन स्तर आहे आणि वेतन श्रेणी याची 29,200 ते 92,300. टोटल पदं आहेत 13. तसेच चालक यंत्रचालक हे वेतन स्तर आहे याचा S7 आणि याची वेतन श्रेणी आहे 21,700 ते 69,100 रुपये. तर टोटल पदं आहे 207. आता फायरमन, हे सगळं गट क सेवासाठीच आहे विद्यार्थी मित्रांनो. आता फायरमन S5मध्ये येते आणि याची वेतन श्रेणी आहे 18,000 ते 56,900. टोटल पदं खूप जास्त आहेत, 381 पदं आहेत फायरमनसाठी. तसेच वाचा उपचार तज्ज्ञ जिद्दशाळा S13मध्ये याची वेतन स्तर आहे आणि वेतन श्रेणी आहे 35,400 ते 1,12,400 आणि टोटल एकच पद आहे. तर हे तीन पद आहेत. हे याची S13 वेतन श्रेणी आहे. वेतन श्रेणी त्यांची सेमच आहे. एक पद आहे याच्यासाठी, तीन पद आहेत परिचारिकासाठी. आता विशेष शिक्षक अस्थिव्यंग S10 याची वेतन स्तर आहे आणि याचा वेतन श्रेणी आहे 29,200 ते 92,300. टोटल पद आहेत 5. आता स्वच्छता निरीक्षक, स्वच्छता निरीक्षक याची वेतन स्तर आहे S8 आणि वेतन श्रेणी आहे 25,500 ते 81,100. टोटल पद आहेत 5.
आता डायटिशियनचं हे S14चं वेतन स्तर आहे. याची वेतन श्रेणी खूप जास्त आहे, 38,600 ते 1,22,800 आणि पद आहेत 2. आता हे इथूनपासून इथपर्यंत हे जे पद आहेत याचा स्तर आहे वेतन श्रेणी 14. तर याच्यामध्ये बायो मेडिकल इंजिनियर याचे पद 3 आहेत आणि फिजिओथेरपिस्ट याचं 2 पद आहेत. सायकॅट्रिस्ट काउन्सिलर आहे याची 3 पदं आहेत. पब्लिक हेल्थ नर्स याचे 4 पद आहेत. वैद्यकीय समाजसेवक याचे 6 पद आहेत. आता याची वेतन स्तर हा S14 आहे आणि याची 36,600 ते 1,22,800 याचं वेतन श्रेणी आहे. तसेच आता क्ष-किरण तंत्रज्ञ S13मध्ये, आता S13चे पदं याच्यामध्ये S13चे पदं खूप आहेत. तेव्हा S13चे पदं खूप आहेत, इथपर्यंत S13चे पद आहेत. आता त्यामध्ये पदं आपण बघू. आणि यांची वेतन श्रेणी आहे S13ची वेतन श्रेणी आहे 35,400 ते 1,12,400 आणि जे क्ष किरण तंत्रज्ञ याचे 8 पदं आहेत. आता ह्याची वेतन श्रेणी सेम आहे सगळ्यांची, त्यामुळे आता मी पदं सांगतो तुम्हाला. नर्स, मिडवाईफ, परिचारिका आणि स्टाफ नर्ससाठी 457 पद आहेत, खूप चांगले पद आहेत 457. आणि मेमोग्राफी टेक्निशियनसाठी 2, एंडोस्कोपी टेक्निशियनसाठी 2, ऑडिओमेट्री टेक्निशियनसाठी 1 पद आहे. क्लिनिकल सायकोलॉजिस्टसाठी 2 पद आहेत. CT scan तंत्रज्ञ आणि यन तंत्रज्ञ साठी 1 पद आहे. अल्ट्रासोनोग्राफी CT स्कॅनसाठी 2 पदं आहेत. EGC टेक्निशियनसाठी 19 पदं आहेत. ब्लड बँक टेक्निकल सुपरवायझरसाठी 4 पदे आहेत. आता ब्लड बँक टेक्निशियनसाठी 10 पदे आहेत. स्पीच थेरपिस्ट आहे यांच्यासाठी 2 पदं आहेत. चाइल्ड सायकोलॉजिस्टसाठी 1 पद आहे. प्रोस्टेस्टिक आणि आर्थोट्रिक्स टेक्निशियनसाठी 1 पद आहे. EEG टेक्निशियनसाठी 1 पद आहे. मेडिकल रेकॉर्डर ऑफिसरसाठी 1 पद आहे. फिजिसिस्टसाठी 1 पद आहे आणि क्युरेटर ऑफ म्युझियमसाठी 3 पदं आहेत. आता याच्यानंतर S10ची पदं आहेत हे बाकी सगळे S10 वेतन स्तर S10 आहे आणि यांची वेतन श्रेणी आहे 29,200 ते 92,300. तर याच्यामध्ये पोस्ट कोणकोणते आहेत बघू आपण. औषध निर्माण अधिकारी यांचे 36 पदं आहेत. ऑक्युपेशनल थेरपिस्ट यांचे 2 पदं आहेत.
पल्मनरी लॅब टेक्निशियनसाठी एक पद आहे. ऑप्थॅल्मिस्ट असिस्टंटसाठी एक पद आहे. डेप्युटी लायब्ररीयनसाठी एक पद आहे आणि लायब्ररी असिस्टंटसाठी एक पद आहे. असे टोटल पदांची संख्या विद्यार्थी मित्रांनो इथं बघा 1773 पदं आहेत टोटल. तर हे खूप मोठी आनंदाची बातमी आहे प्रत्येक विद्यार्थ्यासाठी. आणि एक्झाम फॉर्म भरण्याची अर्ज करण्याची जी तारीख आहे 12 ऑगस्ट आहे. तर लवकरात लवकर तुम्ही 12 तारखेपासून फॉर्म भरायला सुरुवात करा. तर 2/9पर्यंत फॉर्म भरण्याची डेट दिलेली आहे. आणि तुमचे जे याच्यासाठी जे हे आहे पदे पण खूप आहेत. हे बघा इथं हे खूप पदे आहेत त्याच्यामध्ये. आर्टिस्ट, सहाय्यक ग्रंथपाल, ग्रंथपालसाठी S10 आहे आणि ग्रंथपालसाठी एकच पद आहे. तसेच आता हे मल्टीपर्पज वर्कर बहुउद्देशीय कामगार ह्यांच्यासाठी 33 आणि याच्यासाठी 12वी 12th science लागतं. 12th science हे जे मल्टीपर्पज वर्कर बहुउद्देशीय कामगार आहेत ना, S8ची वेतन श्रेणी आहे आणि 25,500 ते 81,100 याची वेतन श्रेणी आहे आणि 33 पदं आहेत. त्यामुळे मल्टीपर्पज वर्करसाठी 12वी सायन्स असणाऱ्या मुलांसाठी ही चांगली सुवर्ण संधी आहे. टेक्निशियनसाठी S8 आणि याची एक पद आहे. तसेच आता प्रसाविका यांची S8 S6मध्ये 19,200 ते 30,000, तर एकूण टोटल पदे 117 आहेत. वार्ड बॉय S1साठी आहे, याची 37 पदे आहेत. दवाखाना आयासाठी एक पद आहे, 48 सॉरी एक वेतनश्रेणी याची वेतनश्रेणी 15,000 ते 47,600 आहे आणि टोटल पद 48 आहे. तर हे पदे आहेत, बाकीचे तुम्ही बघू शकता विद्यार्थी मित्रांनो. आणि इथं टीप दिलेली आहे एक, अधिसंख्य पदावर सेवा वर्ग करण्यात आलेले लिपिक तथा टंकलेखक पदे 7, अग्निशामक फायरमन 2, चालक यंत्रचालक पद 1 आणि वार्डबॉय पद 2 प्रमाणे एकूण 12 पदे अनुसूचित जमाती प्रवर्ग भरण्याकरिता एकूण रिक्त पदामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत. आणि ऑनलाईन भरण्याचे वेळापत्रक इथे दिलेलं आहे बघा. ऑनलाईन अर्ज करण्याची कालावधी आहे 12 ऑगस्ट ते 2 सप्टेंबर आणि ऑनलाईन पद्धतीने ही परीक्षा भरण्याकरिता 2 सप्टेंबर 23:59 तुम्हाला चान्स असेल भरण्यासाठी. परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेश जे उपलब्ध होईल ते हॉल तिकीट ते 7 दिवसा अगोदर तुम्हाला मिळेल. आणि ऑनलाईन परीक्षेचा जो दिनांक असेल ते ह्या वेबसाईटवर तुम्हाला माहीत पडेल. जर फॉर्म भरताना किंवा अधिक काही अडचणी येत असतील तुम्ही ह्या हेल्पलाईनवर नंबर करू शकता.
हे हेल्पलाईन नंबरसुद्धा दिलेले आहेत. आणि परीक्षा शुल्क बघा, सगळ्यात महत्त्वाचा पार्ट म्हणजे परीक्षा शुल्क. जे अमागास प्रवर्ग आहे त्यांना 1000 रुपयाची चलन भरावं लागेल आणि जे मागास वर्ग आणि अनाथ प्रवर्ग आहे त्यांना 900 रुपये फी आहे. तर माजी सैनिक, दिव्यांग, माजी सैनिक यांच्यासाठी शुल्क माफ आहे. माजी सैनिक आणि दिव्यांग यांच्यासाठी माफ आहे. आणि ऑनलाईन अर्ज हे फक्त ऑनलाईन अर्ज स्वीकारले जातील. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे तुम्ही हे जेवढे पद आहेत यामध्ये तुम्ही प्रत्येक समजा एकपेक्षा जास्त पदासाठी तुम्ही अर्ज करत असाल तर प्रत्येक अर्जासाठी तुम्हाला शुल्क भरावं लागेल वेगळे. म्हणजे जसं की एखादा जण वेगवेगळ्या पदासाठी क्वालिफाय होऊ शकतो, तर त्याला प्रत्येक अर्जासाठी वेगवेगळी फी भरावी लागेल. इथं हा तिसऱ्या पॉईंटमध्ये दिलेला आहे. आणि परीक्षा शुल्क परतावा मिळणार नाही हे सुद्धा माहिती आहे प्रत्येकांना, मिळत नसतो. तर हे चांगल्या आनंदाची बातमी आहे विद्यार्थी मित्रांनो. तर I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या आणि अभ्यासाला सुरुवात करावी. ज्या ज्या पोस्टसाठी आपण पात्र आहात त्या त्या पोस्टसाठी आपण सिलेबस बघून अभ्यासाला सुरुवात करावी. आणि I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्र मैत्रिणीपर्यंत शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांनासुद्धा एक चान्स मिळू शकतो परीक्षा देण्याचा, ज्यांना माहिती नसेल त्यांना. Thank you so much.